येत होते. आणि त्यांनी सांगितलं की सगळे आले, पण त्या साधून आल्या पूर्णाहुतीचे श्लोक ज्यावेळेस त्या साधूला बोलायचे ते साधू काय यायला तयार नाही. गेल्यानंतर महाराज विचार केला की आता आणायचं कोणी. युधिष्ठिर गेले. युधिष्ठिराने विनंती केली, म्हणजे आमच्या घरी पहिला यज्ञ आहे, आपण यावं. विनंती केली. त्यांनी सांगितलं एक हजार यज्ञाचं पुण्य मला देत असाल तर मी येतो. युधिष्ठिर म्हटले पहिलाच यज्ञ द्यायचं कुठून पुण्य, जा म्हटले. परत आले. आता भीमदादा थोडस बगड बम मुक्तिमत होत असं, आणि भीमदादा गेले, त्यांनी गदा फिरवला, धापात झाड उपटले, साधू समोर टाकले. ते म्हणले त्यांनी दंड हातातला साधूने आपटला, त्याच्यापेक्षा जास्त झाड समोर पडले. आणि मग त्यांनी सांगितलं आपल्यापेक्षा श्रेष्ठ महात्मा आहे, आता इथं ताकद वापरून उपयोग नाही. अर्जुन आले. अर्जुनाने गांडीव धनुष्याला भगवान परमात्म्याचा लेटर पॅड लावला. लेटर पॅड कळतो ना, हा थोडं इंग्लिशमध्ये बोलावं लागतं, लोकांना कळत नाही. तो काय केलं, राजपत्र लावलं आणि तो त्या साधूच्या समोर बाण पेटवून टाकला टाकला. त्या साधूने तो राजपत्र घेतलं आणि त्याला पेटून बाहेर फेकून दिला. अर्जुनालाही कळालं की आपल्यापेक्षा साधू श्रेष्ठ आहे, त्याच्यामुळे आपण इथं डोकं लावायचं नाही. नकुल सहदेव ते म्हणले तीन दादांना आपल्या मेळ लागला नाही, आपण जायचंच नाही. आणि मग द्रौपदीने काय केलं महाराज, म्हणले आता युधिष्ठिरने आपल्या खांद्यावरचा रुमाल घेतला, तोंडामध्ये म्हटलं आता यज्ञ पूर्ण होणार कसं काय, अंत आतल्या त्याचं अंतकरण भर घरून आलं. आणि मग द्रौपदी म्हटली काय झालं स्वामी, तिघं बी तुम्ही एकदम नाराज दिसताय. त्यांनी सांगितलं आपल्या ज्या घरी यज्ञ होणार आहे पहिला, आणि ते यज्ञाचे पूर्णाहुती श्लोक त्या साधूंना येतात, पण साधूंचं म्हणणं असं आहे एक हजार एक हजार यज्ञाचं पुण्य दिलं तरच मी येणार. ते म्हणजे काळजी करू नका, मी आहे. द्रौपदी तुला काय वेळ लागले का म्हटले, आम्ही तिघं एवढे सामर्थ्यवान असून ते साधूंना विनवू शकलो नाही, तू कशी, तुम्ही काळजी करू नका. आणि जी बनते तीच द्रौपदी असते, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही म्हणता की नाही तुम्ही काळजी करू नका आम्ही आहे. तुम्ही म्हणता असाल कशाला काळजी करता, बघा तुमची तुम्हीच. तिथं द्रौपदी तशी नव्हती महाराज. द्रौपदी म्हटली काळजी करू नका. देवघरात गेली, भगवान परमात्म्याची महाराज मूर्ती हातामध्ये घेतली, भगवान परमात्म्याला आपल्या अश्रूने अभिषेक केला. भगवान परमात्मा पाठी उभा होते. भगवान परमात्मा झालं काय द्रौपदी, म्हणजे देवा तुला सगळं माहिती आहे तरी तू असा मला प्रश्न विचारतोय, बरं झालं काय? त्याने काही सांग, म्हणजे एक काम कर, म्हणजे देवा माझं एवढं तू काम करू शकत नाहीस. ते म्हणलं काम मी करू शकलो असतो, पण हे काम तुझं कर्म आहे, हे तुला करायचं. द्रौपदी म्हटली देवा कसं करायचं, बरं मी करते कर्म, पण देवा तू माझ्या सोबत असल्यास की मला भीती वाटत नाही. बरं मग काय करू? देव म्हटलं, द्रौपदी म्हटले मी कर्म करते, करायला तयार आहे. एक पन्नास दाशासोबत घेतल्या. द्रौपदी निघाली त्या साधूंकडे आणि देवाने सांगितलं द्रौपदी मी सोबत आहे. म्हणजे नुसतं सोबत नाही, माझ्या ज्या चपला आहेत, खडावा आहे, ते डोक्यावर तुझ्या यायच्या. आणि मग त्या साधूकडे गेल्यानंतर त्या साधूला विचारलं, म्हणजे तुझे तिन्ही पतिदेव आले, त्यांनी विनंती केली, तुला कळालं नाही का? द्रौपदी म्हटली कळालं स्वामी.
मग ती म्हटली तुम्हाला किती पुण्य पाहिजे? ती म्हटली एक हजार यज्ञाचं पुण्य मला हवंय, एक हजार यज्ञाचं मला पुण्य हवंय. त्यांनी सांगितलं तुम्हाला बहुतेक शस्त्र माहित नाही. द्रौपदी म्हणते साधूला शस्त्राचा अभ्यास कमी आहे तुमचा. मग ते म्हटले राम म्हणता वाट चाली यज्ञ पाऊला पाऊली. तुमच्याकडे येताना मी प्रत्येक पावलाला प्रभू रामचंद्राचं नामचिंतन, भगवंताचं नामचिंतन करत आले आणि त्या नामचिंतनाचे तुमच्या हजार यज्ञाच्या पुण्यापुढे कितीतरी पुण्य आहेत, एक हजार तुमचे काढून घ्या आणि बाकीचं मला परत द्या आणि गपचूप चला. साधू दरवाजातनं बाहेर नाही आला, त्या कुडाच्या त्या साईडला कुड मोडून बाहेर आला. म्हणला आपल्यापेक्षा हुशार आहे. पायी तीर्थयात्रा मुखी रामनाम हाची माझा नेम सिद्धी नेई.